Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खैराव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माहिती अधिकार दिन साजरा. खैराव, तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माहिती अधिकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. दरवर्षी 28 सप्टेंबर रोजी माहिती अधिकार कायद्याबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात येतो. यानिमित्त विद्यार्थ्यांना माहिती अधिकाराचे महत्त्व व त्याचा वापर याबाबत सविस्तर माहिती शाळेचे शिक्षक भारत क्षीरसागर यांनी दिली. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना माहिती अधिकार कायद्यामुळे मिळणारे अधिकार, पारदर्शकता व जबाबदाऱ्याचे महत्त्व याविषयी सखोल माहिती दिली. शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी माहिती अधिकारासंबंधी पोस्टर प्रदर्शन व घोषवाक्य स्पर्धेचे आयोजन केले होते. यात कुमारी साक्षी सांगोलकर व प्रतीक्षा सांगोलकर यांनी प्रदर्शित केलेले पोस्टर्स व घोषवाक्य विशेष आकर्षक ठरले. कार्यक्रमास वरिष्ठ मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे, सुभाष जाधव, भालचंद्र गडदे, दत्तात्रय साळे, कोंडीबा कुटुगडे, राखी घोडके आदी उपस्थित होते. प्रास्ताविक व आभार भारत क्षीरसागर यांनी मानले.